गणपती बाप्पा मोरया. आम्ही आज गावात बाहेर चाललो.
दोघांचे फोटो काढतो.
राजन.
Okay, bye bye, happy journey सगळ्यांना.
धन्यवाद. हे आमचे राजनजी धुपकर. ए, ह्याचा फोन आलाय बघ.
अथर्व.
हा, अथर्वचा. तर आम्ही निघालोय आता.
हा, बोल रे.
वाजले किती रे?
हा, हिरानंदनीकडे पोहोचलो.
वाजले किती तरी?
हिरानंदनी, पवई.
तरी तुमका सांगतोय मी टायमिंग. 5 वाजून 16 मिनिटं झाली, आम्ही निघालेलो असो.
15-20 मिनिटं झाले.
आता इथून ऐरोलीला जाणार. ऐरोलीवरून
ए, याला कुठे बोलवू?
ऐरोली, ऐरोली.
ऐरोली कुठे?
ऐरोली स्टेशनला ये तर नंतर बोलतो.
ऐरोली स्टेशनला ये आधी.
तर आम्ही निघालो, जाऊ का आता गावात. तर जाता जाता म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन झालं, तुम्ही पण घ्या दर्शन. गणपती बाप्पा मोरया. ट्रॅफिक खूप हा असा सांगण्यात येईल, पण बघूया आता किती तास लागतात. चला बाय, बाकीचा पुढचा पुढे बघूया. आम्हाला निघून एक तास झाला, अजून आम्ही पवईत, आता जस्ट पवईत पोचलो. एवढ्यात आम्ही जवळजवळ पनवेलच्या आसपास पाहिजे होतं. बंपर टू बंपर ट्रॅफिक हा. ही मुंबईतली कंडिशन. मग आता पुढे अजून आमका 450 किलोमीटर क्रॉस करूचा. आता बंटीने फोन केला की महाड आणि ते कशेडी घाटापर्यंत फुल ट्रॅफिक हा. अक्षरशः 2-2, 3-3 किलोमीटरच्या लांगाच रांगात. आताच टेन्शन इला आमका, कधी जातलो, कधी पोचतलो, कधी गणपतीचा डेकोरेशन करतलो. गणपती बाप्पा काळजी. BMW.
BMW. फरक पडायचा प्रश्न नाही आहे. डोक्याला बघ, दुपारपासून बघते का तू माझ्याबरोबर होतेस ना, किती फोन येत होते काय.
ह्या ना दिसत नाही पाणी याच्यामुळे ना. आता हे बटाटे लावतो थोडी हे का जुगाड. आमच्या मालन फटकीचं वाफ पहिलं म्हण.
आम्ही अवघ्या 5 तासात 50 किलोमीटर क्रॉस केला. आत्ता आम्ही जस्ट पोचलो पनवेलवरून पुणा एक्सप्रेसला लागलो. मुंबई गोवा ट्रॅफिकला खूप जाम ट्रॅफिक आहे. जी काल संध्याकाळी लोक निघालेले ती आज संध्याकाळी पोहोचले. म्हणजे आम्ही आज संध्याकाळी निघालो ते कधी पोहोचायची काय माहिती नाही. बघू आता पुढे कसं कसं माहिती नाही. आता इथून आम्ही जेव्हा इथून मागच्या व्हिडिओत बघितलंच त्या तिथूनच आम्ही खोपोलीतून राईड घेऊन पाली मार्गे जाणार आहोत माणगावला. तर माणगाव टू ह्याच्यापर्यंत ट्रॅफिक आहे बोलतात. आता कितपर्यंत ट्रॅफिक आहे काय माहिती नाही, बघू आता पुढे. ही कंटाळलेले दोन व्यक्ती, एक गणेश करवडे आणि दुसरे अथर्व आटले.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. अथर्व आटले हे उत्कृष्ट असे तबलावादक आहेत.
तबला वादक.
खूप मोठ्या मोठ्या इव्हेंट्स वगैरे करतात ते, लाईट लावरे. हे आमचे अथर्व आणि हा आमचा गणेश. त्याचं नाव घेऊन आम्ही यूट्यूबच्या व्हिडिओंना सुरुवात केली आणि 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आज पुन्हा माझ्या आलाय तो, त्याच्याबद्दल त्याचे खूप खूप आभार. आणि हे आमचे आदरणीय
हाय.
देवगडचे आमदार साहेब प्रथमेश दादा बोंडाळे, चक्क आज ते आम्हाला गावी घेऊन चालले आहेत. ते बोलले मी जातोय तर चला पोरांनो, तुम्हाला कोकणची सैर करवतो. आणि आम्ही खुद यूट्यूबचे मालक चालक Ashish Teli अशा प्रकारे आम्ही सँडवर असे मी गावात जाते म्हणून असं समजा नकास की कपडे बिपडे काय नाही. पाऊस लागता, थंडी असा आणि रात्रीचा पाऊस असा भरपूर, रात्री मस्त वाटता. गणेश माझे व्हिडिओ एडिट करता. आम्ही 3 महिन्यापूर्वी आम्ही एका गेल्या काय रे चालू, सॉरी, मी काही गोष्टी आम्ही नाही दाखवू शकत तुम्हाला, सेन्सर.
सेन्सॉर.
3 महिन्यापूर्वी आम्ही कर्नाटकला गेलो. ते व्हिडिओ अजून एडिट करता आले नाही मला, म्हणजे त्यात काही असे प्रॉब्लेम निर्माण आहेत. निर्माण म्हणजे ते आता गणेश सॉल्व्ह करतोय, कारण का हे सगळे त्यांचे कांड आहेत, ते त्याच्यामुळे म्हटलं तुम्हीच ते निस्तारा आता.
24 मिनिटाची व्हिडिओ होती पूर्ण, ती काटछाट करून मी 13 मिनिटावर आणली. म्हणजे किती काटछाट करावं लागलं ते पहा तुम्ही. तर आम्ही तुम्हाला असेच सारे अपडेट देऊ, शेवटपर्यंत पाहत राहा. बघा काय उघडा डोळे बघा नीट.
माझा.
ABP माझा, आशिष तेली, कॅमेरामॅन आशिष तेली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय भारत.
जय भारत. हे स्पीड ब्रेकर. गणपती बाप्पा मोरया. पाली बल्लाळेश्वर देवस्थानच्या आम्ही ह्याच्यामध्ये आलेलो आहोत. म्हणजे त्या मार्गाने जाताना हे मंदिर लागतं. गणेश चतुर्थीला जातोय आम्ही गावी आणि पाली बल्लाळेश्वरचं मिस झालं सगळंच. आई ग. हा आम्ही आता निजामपूर मार्गे जातोय, कारण वाकण फाट्यावरून जाऊन काहीच उपयोग नाही आहे, कारण तिकडे खूप ट्रॅफिक आहे माणगावपर्यंत. तो 20 किलोमीटरचा रस्ता आहे, पण तो 20 किलोमीटर पार करायला जवळजवळ त्या दिवशी आम्हाला येताना 1 तास लागला. आणि आता त्या रोडने बंटी वगैरे गेले, तर बंटी बोलला की ते रस्ता खूप खराब आहे आणि खूप ट्रॅफिक आहे, बसवाल्याला क्रॉस करा, नाही तर जायला देणार नाही. बाकीचा रस्ता तुम्ही आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल. पण आम्ही आता म्हटलं गावी जातोय तर डेली अपडेट्ससाठी आजचं गणपतीच्या काही जर मागून कोण येत असतील त्यांना आम्ही अपडेट देऊ. तर आम्ही रात्रीच्या ह्या प्रवासाने जातो. बरेचसे लोक सांगतात की इकडून जाऊ नये, पण आम्ही जातोय, पाहू. तिथंच आहे. 7 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पालीत पोचलो. आता पुढचं ह्यो प्रवास मुंबईसून आमचा 3 तासाचा, तर आता यायला आम्हाला 7 तास लागले. पुढचा प्रवास किती तास होणार याचा काही अंदाज नाही आम्हाला, पण पाहू आता.
सपनों में खो जाओ देव उफ देव, बहुत हो गया.
उफ देव, बहुत हो गया, बंद भी करो मेरी तारीफ.
रहते हो, बस रहते हो. हा तुम राहिलं मध्ये.
चिपळूणा दिलो रे बाबा, 3:30 वाजले. फुकट चाय, फुकट बिस्किटा, फुकट पाणी, हे असेच वाटतं ना. लेलो लेलो चाय चाय. मुंबईकर उतरली बुवा.
ST वाल्यांची हालत रे बाबा अक्षरशः.
झालं झालं झालं. अशी उतरली व लाईनीत लावले नाही.
किती गाडी येईल बघ इथं.
एक माका भेटलो आमच्या देवगडवाले रुपेश म्हणून, तो यांच्याकडे कामाक होतो, एक कोणतरी हा बिल्डर त्याच्याकडे कामाक होतो तो. मी करून देतोय, माका एवढे एवढे त्याच्या मागे हवे. म्हटलं घे रे अंड्याच्या काय ते.
पण एकदा काम करून दे.
आधी म्हटलं आंब्याच्या पेटीत जाऊन दे मेल्या जवळपास. आणि नंतर तो गाडीवर बसलो, त्याका माहीत पुढ्यातली सगळी, तो गाडीवर बसलो. आणि परत आमका ते नवले बीच आणून सोडले, गाडी आंब्यावर विकला सगळे. पहिल्यांदा 2 बियर पाहिले ते बाजार. आणि त्यांना मग परत म्हटलं चला आता देवगडाक जाऊया. देवगडाक गेल्यावर सगळे आंबे खायचे खायचे कसे कसे केले सगळे हिशोब केला, खर्च वजाबाकी केला, मिळाले किती सांग?
किती?
900 रुपये. <laughs> तिघात वाटून घेतलं.
चोरले. खर्च बिर्च काढून
सगळे खर्च गाडी भाड्यावर सगळ्याकडे. हातात जे प्रॉफिट राहिलं ते 900 रुपये राहिलं.
एवढे दिवस गाण मारून.
एवढं आनंद.
शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या सर्वांचं थेट कोकणातून स्वागत. आता आपण आहोत राजापूरमध्ये. रात्रीच्या कंटिन्यू प्रवासामध्ये आज वाटलेलं अगोदर की पूर्ण ट्रॅफिकने जाम असेल, परंतु हळूहळू जसं आम्ही माणगाव मार्ग जो पकडला तिथून जो पुढं आलो आहे परंतु आम्हाला असाच रोड खाली भेटला, त्याच्यामुळे आम्ही आत्तापर्यंत राजापुरात खूप लवकर पोचलो, जे की नाही पोचणार होतो, कारण की ज्या पद्धतीने ट्रॅफिक दाखवलेलं त्याच्या दृष्टिकोनातून, परंतु पोचलो कसं तरी. <laughs> तुम्ही पाहू शकता निसर्ग इकडे एकदम रस्ता एकदम मोकळा असल्यामुळे एकदम सहज गाडी लवकर पोचायला आम्हाला मदत करते आमच्या डेस्टिनेशनपर्यंत. सकाळची वेळ आहे, सगळे चाकरमानी गावाला येत आहेत, बघून खूप छान वाटतंय.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? काय म्हणतास? तर तुम्ही माझी एक नंबर ही खरी कोकणात दिल्याची मजा असं बघा. तुम्ही म्हणतास ना कोकणात काय आहे? ह्या कोकणात हा येवा कोकण आपला असा, सगळ्यांचा कोकणात स्वागत असा. आणि माझ्या व्हिडिओत तुमचा पहिल्यांदा व्हिडिओ स्वागत असा. त्याच्यामुळे म्हणत असतंय मी, ह्या बघा, ह्या तुमका कोकणात भेटणार ह्या सुख. सकाळी उठल्या उठल्या हडसून धुक्या, हिरवो हिरवो डोंगर, लाल लाल माती, अजून काय आहे हो सुखी जीवनात? ह्या सुख होया ह्या कोकणी माणसाकडे असा, ह्या तुमका बाकी कोणाकडे नाही. भले कोकणी माणूस मुंबईत 10,000 रुपये जरी कमवत असलो ना, तर तो गावात सुखी असा. नारळाची झाडा, नदी, अशी तुटलेली ब्रिजा बघा, वाकडो तिकडो रस्तो, काय होया कोकणी माणसं. आम्ही निघालेलो किती वाजता? 8 वाजता. अशी सुंदर सुंदर मंदिरा, त्यातून अशी डोंगर, डोंगर नाऱ्यामध्ये मंदिर आहे. बघा काय अजून काय व्हाया कोकणी माणसाक हो. ह्या बघल्यान का कोकणी माणूस आमचो खुश होता. भले आमच्या कोकणी माणसाक तुम्ही काय खाऊक नाही, पण त्याका माणूस की विचारलास ना बाबा कसो आसस, ये कोकणी माणसाचं त्याका खाऊक नको, काय नको, काय नको, चाय देवा काय देवा तसला काय नको. त्याका प्रेमाने एक शब्द बोललास ना, काय रे बाबा कसो आसस, कधी येईलस, लगेच खुश होता आमचो कोकणी माणूस. काय सांगायची कोकणी माणसाची ख्याती, जेवढी सांगूची तेवढी कमी. आता गणपतीसाठी लोक, आम्ही तर गाडी घेऊन येलो, आज आम्ही अशी लोक बघली ती बाईक घेऊन येली, मोटरसायकल अशी. हे बघा, हे बघा, ही गणपतीची ओढ आहे, ह्या फक्त कोकणातच असा, बाकी खंय नाही. ह्या प्रेमचा गणपती बद्दलचा प्रेम आहे ना, ह्या कोकणात असा. बाकीच्या ठिकाणी नुसते गणपती सण असा म्हणून करूचो म्हणून करतात, वर्सली असता. आपल्या कोकणात तसला काय नाही, सगळे येणार, आनंदा मिसान राहणार. भले तो कर्ज काढून करीत, पण गणपतीचो सण ह्यो तो थाटात करतो. भले आपण उपाशी राहात, गणपतीचो सण तो मोठ्या थाटात करणार. त्याच्यापेक्षा माझा डेकोरेशन भारी असा व्हाया असा का वाटणार म्हणजे कोकणी माणूस. भले कसा घर असा ते त्याचा, पण गणपती माका मोठो होयो, त्याच्यापेक्षा माझो मोठो गणपती असा होय असा वाटणारा म्हणजे कोकणी माणूस.
भले गणपती बारको असलो तरी त्याची सजावट जी असता त्या करणारो गणपती कोकणी माणूस. किती कामाचा टेन्शन असला तरी 2 दिवस आधी सुट्टी काढून डेकोरेशन करू घेणार कोकणी माणूस आपला. ही बाकी कोकणी माणसाशिवाय ही कोणाक ह्या कळाची नाही. जो कोकणात रवलो ना तेकाच माहिती ओढ माहिती आहे कोकणाची. बाकीची आताची पिढी मुंबई मोठी झाली आहे, आम्ही एवढे ह्याच्यातच मग गणपती करतो गावी, आम्हाला जमत नाही यायला. काय पैसे होय कोकणात येऊन माका सांगा. 5,000त पण गणपती होता. शेतकरी लोकांकडे आता पैसे आहेत, तुमच्याकडे तर पैसे जातात 20-20, 25-25 हजार आमच्याकडे नाही बोलतात लोक. कोकणात जा सुख हा ना तितकं मुंबईत नाही हा. ही 1995ची राणी हा पॉलिस, ती लोक जुनी गाडी घेऊन इलेत बघा. काय बोलायचं कोकणी माणसाबद्दल. भले तो वर्षाचे 12 महिने मासे खाल्याशिवाय राहायचो नाही, गणपतीचे 11 दिवस तो हात पण लावतो नाही माशाला. असो आमचो कोकणी माणूस. काय सांगायचं. भजनाक आमच्याकडे उसी काय वेगवेगळी डेकोरेशन. तुम्ही आमचे सगळे व्हिडिओ बघा, तुमका दाखवतो काय काय डेकोरेशन करतात कोकणी माणसं. व्हडलो पारजीत आमची लालपरी बघा, शाप म्हातारी झाले तरी पण आज रस्त्यावर राज्य करतात. हिच्यात फिरायचा जो सुख आहे ना ते असल्या गाड्यात फिरायचं सुख नाही, खरं सांगते तुम्ही. भले आज कम्फर्टेबल काय एसी, लालपरीन जो फिरलेलो माणूस आहे ना त्याका त्याचा खरा सुख माहिती. रस्त्यान चालताना काहीतरी मंदिर जरी दिसला ना तरी त्याका पाया पडणारो आमचो कोकणी माणूस. आज काय ह्याच्यामुळे लोक गावात येऊन गणपती करत नाही, त्यांचे म्हणजे असतात काही त्यांना सुट्टी भेटत नाही, मग ते इकडचा गणपती येऊन मुंबईतला करतात. पण जे तुम्ही 1.5 दिवसाचा गणपती मुंबईत करता ना त्याला मनापासून करता, पण तोच गणपती 4 दिवस सुट्टी काढून यावं आणि कोकणात करून बघा, वेगळीच मजा आहे त्याची. भले तुम्ही 1.5 दिवस करा, पण तिची जी मजा आहे ना, तिची आपली संस्कृती आहे ती काही तुम्ही मोडू नका, तसं आम्ही तुमका म्हणतो. कोकणात जा असा, कारण काय गावात ना तुम्ही वर्षातून एकदा येणार आणि त्या निमित्त त्या गणपती बाप्पाच्या निमित्तानं जी तुमच्या 10 लोकांची जी तुमच्या घरात पाय लागतात ना त्याचा पुण्य आहे ना, आता म्हणजे जे काय हा त्याचा गुड मॉर्निंग मंडळी. तर आम्ही आता पोचलो कणकवलीच्या आसपास इलेलो असो. कारण का मध्ये मध्ये शूट घेऊन जमलं नाही, कारण का पाऊस भरपूर होतो. आमका वाटलं नव्हतं आम्ही एवढे लवकर येऊची पण, कारण का आम्ही 12 वाजले तरी आम्ही पनवेलला होतो. आता वाजले 7, आम्ही कणकवलीत पोचलो. कारण काय आमच्या आधी जे 3 वाजता निघालेले बंटी वगैरे, ते आता कुठे याच्यात पोचले ओरोशीत, म्हणजे त्यांच्या बरेच आम्ही लवकर येलो. कारण का आम्ही ट्रॅफिक मुंबईत बंपर टू बंपर होता. आम्ही 8 वाजता ऐरोलीवरून निघालो, ऐरोली टू पनवेल येऊकच आमका 4 ते 5 तास झाले. त्याच्यामुळे थोडा पण बरे येईल, कारण का ट्रॅफिक गावला नाही. मानगावमध्ये थोडासा भेटला, कारण का आम्ही जो तुमका मागच्या व्हिडिओत सांगितलेलं शॉर्टकट रस्तो, त्याच शॉर्टकट रस्त्याने आलेलो आहोत आम्ही. माझी तर झोप नाही झाली आहे, थोडा चेहरा जरा माझं हे झालं असेल तर थोडा ॲडजस्ट करा तुम्ही, कारण का मी कंटिन्युअस काल दिवसभर पण थोडा इकडे तिकडे जरा कामाच्या ह्याच्यात होतो, त्याच्यामुळे ती दिवसभर पण झोप नाही झाली. आता रात्रभर झोप नाही. पाऊस पण भरपूर असल्यामुळे गाडी खेचू शकत नव्हती एवढी, तरी पण आम्ही खूप गाडी खेचली. कारण काय 50 किलोमीटर क्रॉस करून आमका 5 तास गेले आम्ही जेव्हा बघितलेलं तेव्हा. त्याच्यानंतर बाकीचे 400 किलोमीटर आता हा 451 किलोमीटर झाला आता. विचार करा, आम्ही आता 7 वाजता कणकवलीत असो. तर अशा प्रकारे आजची आमची जी गणपती बाप्पाची जी ओढ आमका गावात घेऊन येऊची, अशा प्रकारे आज आम्ही गावात पोचलेले असो सुखरूप गणपती बाप्पाच्या आशीर्वादान. आणि काय बोला मी आता, एकदम वेगळी एक भारी मजा येता, म्हणजे अशी पोटात म्हणजे जी खुशी आहे ना,
वेगळीच वाईब आहे.
वेगळीच वाईब. माका झोप अजून पण येणार नाही. मी काल दिवसभर गाडी चालवली, आता पूर्ण रात्रभर गाडी चालवते, तरी पण माका झोप ही बिलकुल येत नाही. घरी जाऊन डेकोरेशन करूचा ह्या एक वेगळा हे हा. म्हणजे ती एनर्जी आहे ना ती अजून अंगात हा आजा. म्हणजे बघा ती काय एनर्जी आहे.
थकलेलं ना वाटत.
हा, थकलेला वाटत नाही. तुम्ही विचार करा, मी काल 10 वाजल्यापासून मुंबईत ड्रायव्हिंग करत होते. 10 वाजता निघाले, एक मीटिंग होती, ती मीटिंग करून आम्ही पुन्हा येलो दादरला, दादरहून पुन्हा मंत्रालयाच्या तिकडे गेलो. 5 वाजता घरी आलो संध्याकाळी, सॉरी 5 ना 4:30ला. त्याच्यानंतर मी 5 वाजता पटापट तयारी करून निघालो आणि गोरेगाव टू जोगेश्वरी 2.5 तास लागले आम्हाला.
ऐरोलीला.
यायला किती? 7, 7:30.
7:30 वाजले, 7:30, 7:45 वाजलेले.
7:30.
त्याच्यानंतर आम्ही तिथं थोडा नाश्ता वगैरे केला, कारण का दुपारी जेवलोच नव्हतो.
15-20 मिनिटं नाश्त्यासाठी.
नाश्ता तिथून काहीतरी थोडं गाडीचं जरा ते एक लाईट वगैरे गेली, मग 9:30 वाजता तिथून निघालो.
हां.
पनवेलला यायला आम्हाला 12 वाजलेले आहे ना?
हो हो.
पनवेलला, हा, पनवेलला 12 वाजले.
पनवेलला 12, 12:25 काहीतरी असा टाइम होता.
आम्ही म्हटलेलं आमका दुपारच्या आज 12 वाजणार का पोचलो. <laughs> पण नाही, आम्ही पोचलो व्यवस्थित सुखरूप. ट्रॅफिक वगैरे काय भेटलं नाही, कारण का काल जी न्यूज चालू होते की 12 तास लागतं, सॉरी, 15-15, 16-16 तास लागतात बरेच जणांना. गणपती बाप्पाचं नाव घेऊन आम्ही निघालो आणि सुखरूप पोचलो. काहीतरी आता आम्ही 6-7 तासात आम्ही म्हणजे पनवेलवरून असं पकडला तर फास्ट फास्टमध्ये 7 तासात आम्ही आता कव्हर केला. त्याच्यामुळे जर व्हिडिओ आवडली, आता आम्ही इथून घरी जाणार पुढे. घरी जाऊन व्हिडिओ एडिट करून पोस्ट करणं अशक्य आहे, कारण की तिकडे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता आम्ही व्हिडिओ इथेच संपवतो. जे काही आजचे अपडेट आहेत ते तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवून, आता मी थोडा 11 ते 15 दिवस मी व्हिडिओ बनवेन कंटिन्युअसली, एक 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 करून. ते तुम्ही प्रेम द्या व्हिडिओला. तुम्हाला आवडले तर लाईक्स करा आणि हा व्हिडिओ आज इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय भारत.